नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलोय मेघडंबरी देव्हारा. ते मेघडंबरी देव्हारा हे काय आहे, तर आपले महाराष्ट्राचे आराध्य देव राजर्षी छत्रपती यांची उभय मूर्ती म्हणजे रायगड किल्ल्याच्या कृतीमध्ये बनवलेले एक देव्हारा आहे. या देव्हाऱ्यामध्ये पूर्ण धातू निर्मित आहे. या देव्हाऱ्याचं उद्दिष्ट आहे की हे चार्जेबल आहे. चार्जेबल, हिला आपण चार्जिंग करून आपण कुठेही ठेवू शकतो, ऑफिसमध्ये म्हणा कुठे. मी तुम्हाला दाखवतो, हे बॉक्स आहे, अशा पद्धतीने एक बॉक्स येणार. याच्यामध्ये मी तुम्हाला देवारा दाखवतो कसा आहे. धातू निर्मित पूर्ण देवारा आहे. महाराजांचा नक्की आपण आपल्या घरी ठेवू शकता अशी सुंदर मूर्ती घडवलेली आहे. हे अशा पद्धतीने देवारा आहे. देवाऱ्यामध्ये महाराज बसलेले आहेत आणि इथं सी टाईप मध्ये चार्जेबल चार्जिंग आहे. आपण चार्जिंग लावून कुठे टेबलवरती म्हणा, ऑफिसमध्ये म्हणा, कुठे ठेवू शकता. आपण इथं बटन दाबायचं, हा बटन आहे, आपण बटन दाबला का पूर्णपणे असं देवारा पूर्ण सुंदर असे महाराज आपले बसलेले दिसत आहेत सिंहासनावरती. आपण प्रत्येकाने आपापल्या घरी महाराजांची मूर्ती अशी घेतली पाहिजे, असा देवारा घेतला पाहिजे. जर का आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, आप-, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्याला जर का देवारा आवडला तर नक्की मला कॉल करा आणि ऑर्डर करा. धन्यवाद.
ओम नमो श्री जगदंबे नमन तुझा आंबे करून प्रारंभे डफावर थाप तुंतुण्यातान.
डफावर थाप तुंतुण्या ताण, डफावर थाप तुंतुण्या ताण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवरायाच गातो गुणगान जी जी जी.
शिवरायाच गातो गुणगान जी जी, शिवरायाच गातो गुणगान जी जी जी.
आधी नमन महाराष्ट्राला,
हे आ,
आधी नमन महाराष्ट्राला, भारत मातेला, भारत माते.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय शिवराय मंडळी. आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची रेखीव कोरीव कामाने घडवलेली तेजस्वी अशी मेघडंबरी. ही मेघडंबरी संपूर्णपणे धातू निर्मित आहे. तिचं वजन जवळपास दोन किलो आहे. यामध्ये आहे एल ई डी लाईट जो बारा तासांपर्यंत चालतो आणि याला सी टाईपच्या केबलने चार्जिंग सुद्धा करता येते. यामध्ये आहे कॉर्डलेस टेक्नॉलॉजी, ज्यामुळे कुठलीही वायर ही मूर्तीची शोभा घालवत नाही. ही मेघडंबरी आपण आपल्या घरी किंवा कामाच्या ठिकाणी आणली की आपल्या सभोवताली पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. आपल्या प्रियजनांना सुद्धा भेटवस्तू देण्यासाठी एक योग्य पर्याय म्हणजे ही मेघडंबरी. आजच खरेदी करा. जय शिवराय.